शंभर टक्के आमचं ठरलंय, आम्ही पुढे जाणार आहोत, समाजाला नक्की एक चांगल्या पद्धतीचा पर्याय देणार आहोत. एक स्वराज्य पक्षाचा सरचिटणीस या नात्याने सांगतो की आम्ही या सगळ्यांचा घोडेबाजार थांबवण्यासाठी यशस्वी जिंकणारा रेसचा घोडा किंवा यशस्वी जातीवंत घोडा आणि तो त्या रेसचं नाव पुढे करेल आणि नक्की त्या विधान भवनात आम्ही पोहोचू अशी शाश्वती देतो. परंतु जे काय ठरलंय, जे काय ठरायचं राहिले ते मान्यवर मंडळी सांगतील. मी छत्रपती संभाजी महाराजांना विनंती करतो आपण सुरुवात करावी, त्यानंतर आंबेडकर साहेब बोलतील.
आपला महाराष्ट्र खऱ्या अर्थाने ज्यांनी घडवला ते प्रामुख्याने छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. हा संतांचा महाराष्ट्र आहे आणि आपला महाराष्ट्र खऱ्या अर्थाने आता सुसंस्कृत राहिला आहे का, हा आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे. या पंच्याहत्तर वर्षात नुसते हेवे दावे, मग इकडं महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, कॉन्क्रीट आपण महाराष्ट्र कसं घडवू शकतो. महाराष्ट्र हा राज्य दुसऱ्या राज्यांना एक दिशा देण्याचं काम करत असतो नेहमी, पण त्याच्यावर न चर्चा करता माझं तुझं आणि हेवे दावे काढण्यापेक्षा आपण पुढे जात नाहीये. <clears throat> लोक सुद्धा अस्वस्थ आहेत, व्यथित आहेत लोक. जनतेने जो काही निर्णय दिला असेल लोकसभेच्या वेळी त्याच निर्णयावर पुढे जाऊ असं सगळ्यांना वाटत असेल तर साफ चुकीचं आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की ह्या एक पंधरा वीस दिवसात जनतेच्या व्यथा समजल्यानंतर आम्ही एक वेगळा पर्याय, ज्या पर्यायाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्याच्या दृष्टिकोनातून आमचा प्रवास सुरू झालेला आहे. आजच्या बैठकीला प्रहारचे प्रमुख bacchu kadu येणार होते. परवाच आमची मुंबईत एक बैठक झाली, कोर्टात त्यांची आज तारीख असल्यामुळे आज आणि उद्या म्हणून ते येऊ शकले नाही, पण आमच्यावर व्हीसीवर बोलले आता ते. बच्चूभाऊंच्यावर एक चार पाच मुद्दे आमचे जराशे मतभेद मी म्हणणार नाही, पण एका लाईनवर एका जागेवर येण्यासाठी एक अनेक दोन मिटिंग लागतील. पण मला पूर्ण विश्वास आहे, आम्हाला सर्वांना विश्वास आहे, त्यात काही अडचण दिसत नाही. आज आनंदाने सांगायचे की बाबासाहेब आंबेडकरांची पंतू राजरत्न आंबेडकर साहेब सुद्धा आमच्यावर आलेले आहेत आणि त्यांच्या शाहू महाराजांचा, शिवाजी आणि शाहू शिवाजी महाराज शाहू महाराजांचा वंशज या नात्याने आणि बाबासाहेब आंबेडकरांचे ते पंतू आहेत, त्यामुळे हा नॅचरल अलायन्स आहे. म्हणजे आमच्यात काही कुठेतरी मत मतप्रवाह किंवा आणि काहीतरी वेगळं मत घडवायचे असं काही नाही. आमच्या दोघांचं निश्चितपणाने ठरलंय की आपल्याला शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने आम्हाला जायचं, शिवाजी महाराजांच्या विचाराने जायचं. आणि म्हणून आमची अनेकदा भेट झाली आणि आज पूर्वी भेट होत होते सामाजिक भेटी होते, आता ती राजकीय भेट आहे. आज जय जवान जय किसान या पक्षाच्या नारायण अंकुशे सुद्धा आलेले आहेत. सैनिकांचा सुद्धा आवाज त्यांना मांडायचा आहे. सैनिक केव्हा राजकारणात येत नव्हते, लांबच राहायचे, पण त्यांना सुद्धा असं वाटतं की सैनिकांच्यावर सुद्धा अन्याय होत आहे, आम्ही सगळे एकत्रित. आणि म्हणून एक चांगली सुरुवात आहे. राजू शेट्टींची सुद्धा आमची चर्चा चालू आहे. राजू शेट्टींचे माझं बोलणं झालेलं आहे आणि बच्चू भाऊंचं सुद्धा बोलणं बोलणं झालेलं आहे, राजरत्नांचं त्यांचं बोलणं झालेलं आहे. आणि सगळे शेतकऱ्यांचे सगळे घटक हे सगळे कसे एकत्र येऊ शकतात, आपण एक वेगळा पर्याय कसा देऊ शकतो ह्याच्यावर सुद्धा आमचं बोलणं चालू आहे. मनोज जरांगे पाटलांचं सुद्धा सकारात्मक दृष्टिकोन आहे त्यांचा. त्यांना मी विनंती केली आता पाडायचं नाही, आपल्याला सगळ्यांना निवडून आणायला पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून सुद्धा आमची सकारात्मक चर्चा चालू आहे. शेवटी त्यांचा उद्देश आमचा उद्देश एकच आहे. त्या ज्या शाहू महाराजांनी, राजे शाहू महाराजांनी आमच्या पंजोबांनी जे आरक्षण दिलं बहुजन समाजाला, अनुसूचित जाती जमाती ओबीसी आणि गरीब मराठ्यांना, तर त्यांना सुद्धा आरक्षण मिळावं म्हणून त्या दोघांचा उद्देश असल्यामुळे एक असल्यामुळं एकत्र येण्याची नुसती एक वेळ राहिलेली आहे असं मला वाटते. म्हणून ते लवकरच त्याच्यात सुद्धा सकारात्मक एक निर्णय लवकरच येईल असं मला पूर्ण अपेक्षा आहे. मला असं वाटतं की मी नेहमीच बोलतो आणि जे काय बोलायचं मी आता बोललोय, पुढं बोलायचंच आहे. मला वाटतं दोन मिनिटं राजरत्न आंबेडकर साहेबांनी <clears throat> बोलावं, नंतर मग काय पत्रकारांना काय प्रश्न असतील ते आपण विचारावं. आमची सकारात्मक दृष्टिकोनातून चर्चा झाली. एक ह्या दोन पर्यायापेक्षा महाविकास आघाडी महायुतीपेक्षा आमचा एक सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी हा आमचा पर्याय आणि हा सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी आम्ही पुढे जाणार आहोत या दृष्टिकोनातून आमची चांगली चर्चा झाली.